नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की दीपावलीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारस याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. चला बघा, यात आपण काय काय पाहणार आहोत. वसुबारस म्हणजे काय, वसुबारसची व्रतकथा, पूजाविधी, नियम, वसुबारसेचे महत्त्व, वास्तुशास्त्रानुसार वसुबारसेला काय उपाय करावे, हे सगळे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्या मंगल दिवसाने होतो तो म दिवस म्हणजे वसुबारस. हा दिवस केवळ गोमातेची पूजा नाही तर मातृत्व, समृद्धी आणि करुणेचा उत्सव आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वसुबारसची संपूर्ण माहिती, पूजाविधी, नियम, कथा आणि वास्तुशास्त्राशी संबंधित प्रभावी उपाय. चला तर मग जाणून घेऊया वसुबारस म्हणजे काय. वसुबारस हा दिवाळीचा उत्साहाचा पहिला दिवस आहे. हा दिवस कार्तिक कृष्ण द्वादशीला येतो. या दिवशी गोमातेची म्हणजेच गाई आणि वासराची पूजा केली जाते. वसु म्हणजे काय? गाय. वसु म्हणजे काय? संपत्ती. आणि बारस म्हणजे काय तर द्वादशी, म्हणून याला वसुबारस असेही म्हणतात. हा दिवस गोवत्स द्वादशी या नावानेही प्रसिद्ध आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी हे व्रत करत असतात. बघा, आपल्या धर्मा आपल्या धर्मात गाईला खूप महत्त्व आहे. आप गाईला गाईला आपल्या धर्मात कामधेनू, लक्ष्मीचे रूप आणि संपन्नतेचे प्रतीक मानले जाते. आता वसुबारस वसुबारसची आपण कथा जाणणार आहोत. आता प्राचीन प्राचीन काळापासून एक अशी कथा आहे. एकेकाळी एक ब्राह्मण स्त्रीकडे काही गायी होत्या. एक दिवस एक संत तिच्या दारात दूध मागायला आले, पण ती स्त्री कंजूसपणे म्हणाली, दूध माझ्या कुटुंबासाठी आहे, परक्याला देणार नाही. त्या संताने दुःखी होऊन तिला म्हटले, गाईच्या दुधावर तू लोभ धर लोभ धरलास, आता गायी तुझ्याकडून निघून जातील. लवकरच तिच्या गायी मरून गेल्या आणि घरात दरिद्रता आली. नंतर ती पश्चातापाने रडू लागली आणि गोमातेची क्षमा मागू लागली. एके दिवशी तिला स्वप्नात गोमाता प्रगट झाल्या आणि म्हणाल्या, कार्तिक कृष्ण द्वादशीला माझे पूजन कर, माझा सन्मान कर, तर मी तुझ्या घरात पुन्हा लक्ष्मी म्हणून येईल. तसे तिने केले आणि तिचे घर पुन्हा संपन्न झाले. या दिवसापासून वसुबारस हे व्रत प्रचलित झाले. अशी ही वसुबारसची व्रतकथा आहे. बघा, यातून आपल्याला काय एक शिकवण मिळते. गोमाता म्हणते की निसर्गाचे गोमाता म्हणजे काय तर निसर्गाचे पोषण. लोभ, क्रोध, अवमान टाळावा. कृतज्ञतेने प्रत्येकाच्या दानाचे महत्त्व मान्य करावे. अशा प्रकारे वसुबारसची व्रतकथा आहे. आता तीन आता वसुबारसची पूजा विधी. बघा, सकाळी कसं करायचं. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घर स्वच्छ करून उत्तर पूर्व दिशेला पूजास्थळ तयार करावे. आपल्याला पूजेसाठी कोणते कोणते साहित्य लागणार आहेत तर बघा, चला, गोमातेचे चित्र किंवा मूर्ती किंवा त्यांची गाई आणि वासराची मूर्ती असेल तरी चालेल. आता नंतर हळद, कुंकू, फुलं, अक्षदा, धूप, दीप हे पण लागणार आहे. तसेच गूळ, चारा, दूध, गवत आणि नंतर काय करायचं, गोमातेची आरती करायची. आता बघा, पूजाविधी क्रम.
प्रथम काय करायचं? प्रथम गोमातेचे चित्र किंवा मूर्ती ठेवून शुद्ध जलाने शुद्ध करावी आणि संकल्प घ्यावा, मी आज गोवत्स द्वादशी व्रताचे पालन करीत आहे. गोमातेची कृपा माझ्या परि परिवारावर, माझ्या कुटुंबावर अशी सदैव राहो. तीन, गाई आणि वासराला फुले, हळद कुंकू लावून गुळ गवत गुळ गवत नैवेद्य अर्पण करावे. नंतर काय म्हणायचं? नंतर हा मंत्र म्हणायचा, ओम श्री गोमाते नम. हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा आणि नंतर आरती करावी. अशा प्रकारे तुम्ही गोमातेची पूजा करू शकता करू शकता किंवा अशा प्रकारे देव गोमातेची पूजा विधी आहे. बघा आता काय करायचं? जय गोमाते जय गोमाते कृपा कर माता गोमाते, तुझ्यामुळे भरते घरा वंदन करू गोमाते. जय गोमाते जय गोमाते कृपा करा माता गोमाते, तुझ्यामुळे भरते घरा वंदन करू गोमाते, असे म्हणायचे. आणि शेवटी काय करायचं? गोमातेला नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य आपण आपल्या परिवारासोबत खायचा, तो नैवेद्य आपल्या परिवारासोबत सेवन करायचा. बघा आता या व्रताचे नियम. आता जेव्हा आपण हे व्रत करत असतो तर कोणतेही व्रत करत असताना त्या व्रताचे काही ना काही नियम असतात. बघा ह्या वसुबारस या व्रताचे असे नियम आहेत की या दिवशी दूध, दही, तूप, चीज, पनीर इत्यादी म्हणजे जे दुधापासून पदार्थ बनलेले असतात ते पदार्थ या दिवशी खायचे नसतात. दोन, महिलांनी ज्या या दिवशी उपवास ठेवावा किंवा फळहार ठेवावा. जर महिलांनी या दिवशी उपवास ठेवला तर फळहार खावा, म्हणजे अन्न खा म्हणजे अन्न खाऊ नये, म्हणजे भात, भाकरी, भाजी अशा प्रकारे अन्न खाऊ नये, फक्त फळहार घ्यावा. तीन, गोमातेचे नाव घेऊन कोणत्याही प्राण्याला त्रास त्रास देऊ नये. चार, शक्य असल्यास गाईला चारा, पाणी किंवा गूळ द्यावा. आणि पाच, संध्याकाळी दीपदान करून लक्ष्मीची आराधना करावी. बघा अशा प्रकारे वसुबारस या व्रताचे हे नियम आहेत. आपण ज्या सृष्टीतून अन्न, दूध, ऊर्जा घेतो त्या सृष्टीचे आज आपण आभार मानले पाहिजेत. बघा आता वसुबारसचे महत्त्व. वसुबारसचे महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता कोणते आहेत वसुबारसचे महत्त्व? वसुबारस हा केवळ धार्मिक सण नाही तर कृतज्ञतेचा दिवस आहे. गोमाता ही पंचग पंचगव्याची मूळ स्रोत आहेत. म्हणजे गोमाते गोमातेपासून आपल्याला पंचगव्य मिळत असते. कोणते कोणते पंचगव्य असते? दूध, दही, तूप, गोमूत्र आणि गोमय. यामुळे आपले आरोग्य, शेती आणि अर्थव्यवस्था टिकून राहते. यामुळे गोमातेला खूप महत्त्व आहे. या दिवशी गोमातेची पूजा केल्याने आपल्या कुटुंबात ऐक्य आणि प्रेम वाढते, धन, धान्य आणि आरोग्य प्राप्त होते आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. आणि गोमातेची पूजा केल्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते. गोमाता ही धरती धर्तीवरील जीवसृष्टीची माता आहे. तिच्या पूजेमुळे विश्वाची या ऊर्जेची आपले नाते दृढ होते. म्हणजेच गोमाता ही धर्तीवरची जीवसृष्टी आहे.
बघा, आता आपण जाणून घेणार घेणार आहोत वसुबारस वास्तुशास्त्रानुसार नियम. बघा, वास्तुशास्त्र सांगते की वसुबारशीच्या दिवशी केलेले उपाय अत्यंत प्रभावी असतात, कारण त्या दिवशी संपन्नतेची आणि शुद्धतेची ऊर्जा पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असते. आता बघा, पहिला उपाय काय आहे? गोमातेचा प्रतीक उपाय. घराच्या उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य कोपऱ्यात गोमातेचे फोटो किंवा तांब्याची मूर्ती ठेवावी. दर शुक्रवारी त्यासमोर दिवा लावावा, गुळ गवत अर्पण करावा. यामुळे काय होते तर आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहते. बघा, दुसरा उपाय दीप उपाय. वसुबारसच्या संध्याकाळी घराच्या मुख्य दार, जो आपला मुख्य दरवाजा आहे किंवा दर दरवाजाजवळ सात दिवे लावा. त्यात तूप किंवा गूळ मिसळलेले तेल वापरा. यामुळे काय होते तर आपल्या घरातील नकारात्मक जी ऊर्जा असते ती नष्ट होत असते. बघा, तिसरा उपाय वास्तुशास्त्रानुसार हा तिसरा उपाय आहे दान उपाय. बघा, दान करायचं असतं. काय करायचं असतं? एखाद्या गरीब कुटुंबाला किंवा गोशाळेला दूध, चारा किंवा तांदूळ द्या. हे दान गोदान मानले जाते आणि यामुळे काय होतं, ज्या ज्यामुळे आपल्या घरात काही वास्तुदोष आहेत ते वास्तुदोष काय होतात तर नष्ट होतात. चार चौथा उपाय मंत्र उपाय. चौथा असा उपाय आहे की जो यामुळे फक्त आपल्याला काय करायचं आहे की एका मंत्राचं एकशे आठ वेळा जप एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. कोणता आहे तो मंत्र? ओम श्री कामधेवेय नमः. कोणता आहे मंत्र? ओम श्री कामधेवेय नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा जपायचा. यामुळे काय होतं तर घरात संपत्तीचे दरवाजे उघडतात. पाचवा नियम, वास्तू ऊर्जेचा शुद्धी उपाय. आता काय करायचं, आपली वास्तू ऊर्जेचा शुद्धी उपाय म्हणजे गायच्या शेणाने छोटे दीप करून त्यात तूप लावा आणि घरात प्रदक्षिणा घ्या. यामुळे काय होतो तर आपल्या घरातील घरात जे काही वास्तुदोष आहे ते नष्ट होणार होतात आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जाही निघून जात असते. आता बघा, सहावा उपाय, आपल्या घरात लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी काय करायचं आहे म्हणजेच लक्ष्मी स्थिर उपाय ठेवायचा आहे, स्थिरचा उपाय करायचा आहे. कोणता आहे तो उपाय? गोमातेच्या मूर्तीसमोर एक चांदीचे नाणे ठेवून ओम ह्रीं श्री लक्ष्मी नमः हा मंत्र जपावा. त्या नाण्याला दिवाळीत धनत्रयोदशीच्या दिवशी काय करायचं, पुन्हा ते नाणं ल धनत्रयोदशीच्या दिवशी पूजनासाठी घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी हा तुम्ही उपाय करू शकतात. कोणता तर गोमातेच्या मूर्तीसमोर एक चांदीचं नाणं ठेवून ओम ह्रीं श्री लक्ष्मी नमः हा मंत्र जपायचा आणि तेच नाणं पुन्हा काय करायचं, धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण ते पूजेला घ्यायचं. बघा आता सातवा उपाय. अशा प्रकारे तुम्ही वसुबारस साजरी करू शकता. बघा आता वसुबारस हा सण आपल्याला निसर्ग, प्राणी आणि संपन्नतेशी जोडतो. गोमातेचे पूजन म्हणजे पृथ्वी मातेचे पूजन आहे. आपण तिचा सन्मान केला तरच नक्की आपल्या जीवनात धन, धान्य आणि आरोग्य येते.
अशा प्रकारे तुम्ही गोमातेची व्रत, पूजा विधी, नियम करायचं आणि सगळं झाल्यानंतर काय करायचं तर गोमातेची आरती करायची आणि गोमातेचा आशीर्वाद घ्यायचा. गोमातेच्या कृपेने आपल्या घरात घरात सुख, समृद्धी, शांती आणि प्रेम नांदते. अस अशामुळे आपण गोमातेची पूजा करायची वसुबारसच्या दिवशी. तसेच आता काय करायचं, गोमातेच्या कृपेने आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि प्रेम नांदो. जय गोमाते, जय लक्ष्मी माते. अशा प्रकारे तुम्ही वसुबारसची पूजा करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.